देवेंद्र फडणवीस इमोशनली नाहीच तर प्रॅक्टिकली विचार करणारी पर्सनॅलिटी, म्हणून जरांगेंच्या विषयात डाऊट राहील. जे वाटलं तेच घडलं. फडणवीस सरसकट आंदोलनात घडलेले गुन्हे मागे घेणार नाहीच. जरांगे फडणवीस अशीच लागून राहील. एकनाथ शिंदे ठेवतात तसा सॉफ्ट कॉर्नर फडणवीस कधीच ठेवत नाहीत. विषय लक्षात घ्या. मराठा आरक्षण हा विषय संपलेला नाही, कारण रिझल्ट कागदोपत्री लागलाय, प्रॅक्टिकली अजून काहीच नाही. नेमकं घडलंय का? मनोज जरांगे पाटलांच्या विषयामध्ये एकनाथ शिंदे यांना फ्रंट मिळाली, मराठा समाजाला आरक्षण मिळालंय, त्याचं सगळंच सगळंच क्रेडिट एकनाथ शिंदेंना गेलं. पण देवेंद्र फडणवीस इतकं महान नेतृत्वही नाही की आपल्या ताटातलं सगळंच सगळं अन्न दुसऱ्याच्या ताटात गेलंय आणि शिवाय ते अन्न बनवणाराही दुसराच होता असं समजलेलं असताना सुद्धा उदारतेची भूमिका घेऊन ते ताट जसंच तसं दुसऱ्याच्या समोर सरकवतील. देवेंद्र फडणवीस म्हणून त्यांना ओळखलं जातं. देवेंद्र फडणवीस इमोशनली नाही तर प्रॅक्टिकली विचार करतात आणि म्हणूनच शंभर टक्के राजकारणी म्हणून देवेंद्र फडणवीसांची प्रतिमा. आता इथेही हेच घडलंय की एकीकडे मनोज जरांगे पाटील म्हणतायत मराठा समाजाच्या सगळ्याच्या सगळ्या मागण्या सरकारने मान्य केल्या, दुसरीकडे ज्यांनी ह्या मागण्या मान्य केल्याय ते सरकार म्हणताय जसं जरांगे म्हणतात तसंच आहे, परंतु तसं नाही सुद्धा. आम्ही आंदोलनातील गुन्हे तर मागे घेणार, पण कोणते? जे अंतरवाली ठिकाणी घडलेले आहेत ते आणि छोटे मोठे. पण जिथे जाळपोळीच्या घटना घडल्या, जिथे बसेस जाळपोळीच्या घटना घडल्या, जिथे सौम्य स्वरूपाचे गुन्हे घडलेत तेच मागे घेतले जाणार आहेत. जे अधिकच तीव्र गुन्हे होते ते मागे घेतले जाणार नाहीत. मग आता मनोज जरांगे पाटील म्हणतायत सरसकट मागे घेतले जाणार, फडणवीस म्हणतात नाही, तसं तर काय होणार नाही. एकंदरीत काय तर मनोज जरांगे पाटील आणि देवेंद्र फडणवीस यांची अशीच लागून राहणार. एकंदरीत सगळ्या आरक्षणाचं क्रेडिट एकनाथ शिंदेंना गेलं. या आरक्षणाच्या प्रोसेसमध्ये देवेंद्र फडणवीसांची इमेज मनोज जरांगे पाटलांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर डॅमेज करण्यात आली. तिसरीकडे देवेंद्र फडणवीस यांनी इतक्यांदा मनोज जरांगेंनी तगादा लावून सुद्धा उपोषणस्थळी फडणवीसही गेले नाही आणि अजित पवारही गेले नाही. तिथून देवेंद्र फडणवीसांचा इगो पॉइंट किती स्ट्रॉंग आहे हे सुद्धा दिसून आलं. दुसरीकडे ओबीसींच्या आरक्षणाला आपण धक्का लागू देणार नाही, ओबीसींच्या बाजूने नेहमी सॉफ्ट कॉर्नर दाखवण्याची भूमिका जी आहे ती देवेंद्र फडणवीसांनी घेतली. आता मराठा आरक्षणात झालेल्या निर्णयामुळे ओबीसींच्या तोंडासमोरच देवेंद्र फडणवीस पडलेत असं झालं. आणि या सगळ्या घडामोडी बघितल्या तर देवेंद्र फडणवीस योग्य त्या ठिकाणी योग्य तो डाव टाकतीलच. भलेही जरांगेंची ताकद कितीही समोर मोठी असली तरी फडणवीस झुकणार नाही असं दिसून येत आहे. आणि या सगळ्या राड्यावरती प्रतिक्रिया म्हणून मनोज जरांगे पाटलांनी सगळ्यात सोपं असं सोल्युशन सांगितलं. सोल्युशन काय? ते जर गुन्हे मागे घेणार नाही तर मग आंदोलन सुद्धा असं सुरू राहणार. अजून अंतरवालीही तिथेच आहे, मुंबईही तिथेच आहे, माझे मराठा समाजातील लोकही तिथेच आहे. मग काय, आंदोलन करा, उपोषण करा, शांततेच्याच मार्गाने युद्ध फते करा. आज जरांगे थांबला म्हणून जरांगे सोबत सगळी पब्लिक थांबलेली.
पण उद्या जर जरांगे म्हटले की नाही मला चालायचंय, तर पुन्हा तेवढाच समाज जो आहे तो जरांगेंसोबत उभा राहणार आहे. एवढंच काय आहे तो धमकीवजा इशारा जो आहे तो मनोज जरांगे पाटलांनी फडणवीसांना दिला. एकंदरीत काय तर इलेक्शन लागेपर्यंत देवेंद्र फडणवीस आणि मनोज जरांगे पाटील यांची अशीच लागून राहणार. पण या सगळ्या घडामोडींमध्ये एक गोष्ट आणखी स्पष्ट होती की मराठा आरक्षणा संदर्भात जेवढे काही प्रश्न होते ते फक्त आणि फक्त कागदोपत्री मार्गी लागलेत, अजून प्रॅक्टिकली त्याचा रिझल्ट आलेला नाही. त्यामुळे अजून विजयी सभेसाठी वेळच आहे आणि मराठ्यांनी सुद्धा गाफील राहण्यामध्ये अर्थ नाही. अजूनही युद्ध पूर्णतः जिंकलं गेलेलं नाही. याबाबत तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनला व्यक्त व्हा. मुद्दा आणि विषय आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत जरूर शेअर करा. जय महाराष्ट्र पब्लिक.